पहिल्यांदाच सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवार चुकलेला आहे या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार तुमचा चार हजार कोटीचा गुन्हा केलेला सामान्य शेतकऱ्याचा आयुष्य उद्ध्वस्त केलेला उमेदवार होता आणि जनतेनं त्याला किती जास्त दाखवून आहे गोरेगावचा मतदा हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहिला गुलतापांना अजिबात बाजूला दिलेला नाही आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे या पाणी योजना झाल्या एक मिनिट बावरेगाव मतदारसंघामध्ये त्याचा हा विजय पण एकूण पहिल्यांदा गुलाल उधळला गेला कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या तयारी लागली होती गुलाल उधळला होता आणि अचानक ही चित्र पालटत ही हॅट्रिक आहे त्यांची ज्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो माणसाचे मन हे स्वच्छ अभिप्रेत त्यावेळेला तुम्ही वागत नाही तोंडात ते आणि पोटाते त्याला म्हणून तुम्हाला ही शिक्षा देतो